नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, काही ठिकाणच्या निवडणुका आता बाकी आहे. Vaijapur नगरपालिकेचा निकाल देखील 21 डिसेंबरला जाहीर होणार आहे. मात्र त्यापूर्वी आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाची चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. त्या निवडणुका नेमकी फेब्रुवारीत होणार की जानेवारीत होणार याबाबत अजूनही सस्पेन्स कायम असला तरी कार्यकर्त्यांमध्ये मात्र काही पक्षांमधलं इन्कमिंग आउटगोईंग यामुळे जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. लासूर गटामध्ये भाजपाकडून अनिल वाणी हे स्वतः इच्छुक आहे आणि दुसरीकडे काही ठाकरे गटातले काही नेते हे भाजपामध्ये येत असल्यामुळे भाजपातल्या काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्यासोबत स्वतः अनिल वाणी आहेत. काय प्रतिक्रिया आहे आणि कुठले ते लोक आहे की जे तुमच्या पक्षात येऊ इच्छितात?
नाही, अशी चर्चा चालू आहे की काही ठाकरे गटाचे काही व्यक्ती भारतीय जनता पार्टीमध्ये आली आणि अजून काही येणार आहे. आमचा त्यांना विरोध नाही, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये मी गेले 13-14 वर्षापासून काम करतो आणि 2-3 निवडणूक लढलो आणि भारतीय जनता पार्टी पक्षांनी मला जे जे काम दिलं, जे जे तुम्ही सदस्य नोंदणी असून द्या, मी सदस्य नोंदणी तालुक्यामध्ये 1 नंबर सदस्य नोंदणी केलेली, मी 3,000 ते 3,500 सदस्य नोंदणी केलेली. असंच सरळ ॲप होतं एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वांना विकासाचं काम करावं म्हणून, त्याची सर्वात जास्त मी नोंदणी केली होती. त्याच्यामुळं आणि सर्वसामान्य जनतेमध्ये माझं कंटिन्यू उठणं बसणं आहे, त्याच्यामुळं मी ही निवडणूक लढायचा विचार केलेला आहे आणि माझ्या मित्रपरिवाराने मला आग्रह केलेला आहे. त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हावर मी पक्षाला उमेदवार मागणार आहे आणि माझी सोपत्नी स्वाती अनिल पाटील वाणी हिला मी ह्या रिंगणामध्ये उतरवणार आहे.
बरं, अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे की मनाजी मिसाळ हे भाजपामध्ये येणार अशी देखील चर्चा आहे. ते आल्याने तुमचे तिकीट डावलं असं तुम्ही असं का म्हणू शकता आता या क्षणाला?
नाही, असं तर आता चर्चा फार चालू आहे, कारण ठाकरे गटाचं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये काही राहिलेलं नाही. त्याच्यामुळे जे ठाकरे गटाचे जे नेते मंडळी, काही कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीला सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं काम बघून ते भारतीय जनता पार्टीमध्ये काही आले, काही येऊ राहिले. आम्ही जे कोणी येईन त्याला हे समुद्र आहे, भारतीय जनता पार्टी समुद्र आहे, आमचा कोणाला विरोध राहणार नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे जे काम केलेलं आहे, पहिली प्राधान्य भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्याला हेच प्राधान्य मिळावं, हीच आमची भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला आमची विनंती असेल.
बरं, अजून एक महत्त्वाचं म्हणजे ठाकरे गटातलं मोठ्या प्रमाणातलं वैजापूरमधलं इन्कमिंग भाजपमध्ये झालेलं आहे. क्वचितच काही लोक आता ठाकरे गटामध्ये आहे. अशा स्थितीमध्ये भाजपात जे लोक आले त्यामुळे भाजपाच्या एकनिष्ठ जुन्या कार्यकर्त्यांना ते अन्याय होतोय का? कारण नगरपालिकेत काही चित्र पाहायला मिळालं म्हणून विचारतो.
नाही, आता Vaijapur नगरपालिकेचं एक गणित अलग होतं, परंतु ग्रामीण भागामध्ये असं होऊ शकत नाही. कारण का ज्या मतदार लोक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जे काही स्कीमा असतील, काही कामं असतील, जो भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता घेऊन झालेले ते लोक त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यालाच मान देणार आहे. जो नवीन व्यक्ती आला असन, येणार आहे, त्यांना ते स्वीकारू शकत नाही. त्याच्यामुळे
नाही, पण असं असलं तरी नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रशांत कंगलेंसारखे एकनिष्ठ शिलेदार ज्यांनी 20-25 वर्ष भाजपा सांभाळलं शहरामध्ये, त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना तिकीट मिळालं नाही. म्हणून तुम्हाला विचारतो, तुमच्यासारख्यांनी किती काम केले यापेक्षा नवीन लोकांना जर पक्षाने संधी दिली तर?
हवा अकूर शेट्टी तर असं होऊ शकत नाही, परंतु जर भारतीय जनता पार्टी पक्ष सर्व वरिष्ठांनी काही ठरवलं आणि आम्हाला सांगितलं का तुम्हाला थांबायला लागतं, काही कारणं सांगितले, तर आम्ही कमळाला पाहून मतदान करणार आहे. परंतु असा विषय येऊ शकत नाही, कारण का माझ्या बी वरिष्ठ, माझे जे नेते जे माझ्यावर प्रेम करतात, मी तिने मला सांगितलेले तू तुझ्या तयारीला लाग, म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कमळ हे प्रत्येकाच्या घरामध्ये पहिल्यांदा पोहोचवलं आहे. पण आता बी मी वाड्या वस्तीवर जाऊन सर्वांची भेटीगाठी घडवलो आणि मला चांगला प्रतिसाद भेटवला. त्याच्यामुळं मी ही निवडणूक कोणत्या हालतमध्ये लढवायचं ठरवलेलं आहे. आणि माझी पत्नी स्वाती अनिल पाटील वाणी, मी ह्या लासूर गटामधून हिच्यासाठी मी उमेदवारी 100% शेवटपर्यंत मागायचा प्रयत्न करा आणि पक्ष मला देईन, कारण का सर्वात जास्त लासूर गटामध्ये पक्षाचं काम हे मीच केलेलं आहे आणि हे पक्षाला सुद्धा माहिती आहे. माझे सर्व संबंध चांगले.
बरं, पण अनेक वर्षांचे तुमचे जे विरोधक असतात त्यांना अशा वेळेस अशा स्थितीत पक्षात घेऊन कार्यकर्त्यांवरती थेट अन्याय होतो ना, कारण पक्षामध्ये घेताना कार्यकर्त्यांना विचारलं जात नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. म्हणून विचारतो.
नाही, आता ज्यांना घेतलं तिने आम्हाला विचारलं नाही ते त्यांचा विचार पक्ष करीन आणि ते त्यांचा विचार करीन. ज्यांनी आम्हाला विचारलं नाही ते त्यांचाच विचार करणार आहे. परंतु आम्हाला जर विचारून आले कदाचित, आम्ही जर सांगितलं, ते जर म्हणले आम्हाला तुमच्या पक्षामध्ये यायचं आहे, आम्ही म्हणून तुम्हाला शुभेच्छा आहे आणि तुम्हाला आमचं पहिले छोटं आमचं काम करणार 5 ते 6 वर्ष आणि पुढल्या पाहिजे जर आमचं काही कमी जास्त झालं तर भविष्यामध्ये तुमचं आम्ही का पुढल्या निवडणुकीमध्ये आम्ही नक्कीच भारतीय जनता पार्टी एक कार्यकर्ता म्हणून आम्ही तुमचं काम केलं सुरू आणि आम्ही तुमच्या पाठीमागे उभा राहू. परंतु आता आल्याच्या नंतर पहिलं प्राधान्य हे आम्हालाच राहणार आहे, याच्याशिवाय दुसरं कोणी मी असो वैयक्तिक कोण दुसरा एखादा असून द्या, पण जो जुना कार्यकर्ता आहे, कारण का आताच्या हिशोबानं मी चांगला अंदाज बघितला तर भारतीय जनता पार्टीमध्ये मी 2-4 निवडणूक लढवले आणि मला लोकांनी चांगलं मतदान बी केलं, चांगला प्रतिसाद केला. मागल्या पाहिजे मी कमळ या चिन्हावर पंचायत समितीवर उभा राहिलो, मला लोकांनी 3000 मतदान केलेलं आहे. आणि आताच्या स्थितीनं सक्षम असून द्या किंवा सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये असून द्या, सर्वात जास्त ॲक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर मीच आहे जुना कार्यकर्ता.
बरं, अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे जे तुमचे एकेकाळचे अनेक दिवस विरोधक राहतात अशा त्यांच्यासोबत काम करण्याची नामुष्की पक्षामुळे तुमच्यावर होते, काय वाटतंय बघून?
नाही, त्यांच्यामुळं काहीच नाही काम करत, त्यांना आमच्या संघ काम करायचं आहे, आम्ही कोणा संग काम करायला तयार नाही. ज्यांना या पक्षामध्ये आले, त्यांचं का त्यांना आमच्या संग काम करणं आहे, आम्ही कसं त्यांच्या संग काम करू? ते ज्यावेळेस आमच्या जीवात जीव गुंतून आमच्या संग काम करतील तेव्हाच आम्ही त्यांना स्वीकारू, आम्ही थोडं त्यांचं काम करणार आहे.
शेवटचा प्रश्न तुमच्या गटापुरता विचारतो, जर मनाजी मिसाळांना भारतीय जनता पार्टीने पक्षप्रवेश दिला तर तुमची भूमिका काय असणार?
भारतीय जनता पार्टी पक्ष असं करू शकत नाही, पुऱ्याला ते विचारामध्ये घेईन आणि 99% ते जर आले कदाचित का त्यांना आमचं काम करायला लागणार, आमचेच प्रचार करायला लागणार आहे. आम्ही पुढल्या निवडणुकीमध्ये त्यांचं काम करू, कारण सन्माननीय
पक्षाने त्यांना तिकीट दिलं तर?
असं होऊ शकत नाही, कारण सन्माननीय आमचे केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबाते असतील आणि मेन म्हणजे निवडणूक प्रमुख आमचे जे असतील सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब, यांना माहिती आहे का आपला धाडे जे कार्यकर्ते आपले ते कार्यकर्ते मोठे करायचे, त्याच्यामुळं माझं सर्वांसंग संबंध चांगले. सन्माननीय आपले तालुक्याचे नेते सन्माननीय दिनेश भाऊ परदेशी असेल, त्यांना सर्वांना माहिती आहे की अनिल वाणी हा एक धडीत कार्यकर्ता आहे आणि उमेदीर कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं असं होऊ शकत नाही. 100% हे माझा विचार करतील, ही मला 100% गॅरंटी आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीतील. आपण बघितलं की सध्या जिल्हा परिषद जे वारे वाहू लागलेले आहेत आणि पक्षप्रवेशावरती ज्याच्याकडे चर्चा सुरू होती त्यावरची अनिल वाणी यांची प्रतिक्रिया होती. माझा सहकारी माऊलीसोबत मी नितीन थोरात, Vaijapur, छत्रपती संभाजीनगर.